Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, लाईफस्टाईल विथ गार्गी या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही आहोत CSTला. तुम्हाला आवाज येतच असेल तर आम्ही आता CSTवरून जाणार आहोत Solapur ला. Solapur ला का ते तुम्हाला कळेल तिकडे गेल्यावर. आणि आता आमची ट्रेन आहे 12:45 CSTवरून Chennai express. आता ही जर्नी आमच्यासाठी फर्स्ट आहे. या साईडला आम्ही कधीच गेलेलो नाही आहे, फर्स्ट टाइम जातोय. बघूयात कसा होतोय प्रवास, भेटूयात आता ट्रेनमध्ये डायरेक्ट.
आणि आम्ही कुठे जातोय ते बोल.
सांगितलं Solapur ला जातो. नंतर मी हळूहळू सांगेन कुठे कुठे आम्ही जातोय ते, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. चला तर आमची Chennai express आलेली आहे.
आधी पहिले ठेव, नंतर मग काय व्हिडिओ करतात. थांबणार आहे ना गाडी?
हा, त्यांना भेटायला चाललो.
जा पुढे. हा.
आणि AC coach आहे M2 आमचा.
इकडे बघ, ए सोनके. तिकडे कोणाला बघते?
छान आहे पर्पल कलर. चेन्नई एक्सप्रेसने कुठे चालली? दीपिका पादुकोणला भेटायला <laughs> की शाहरुख खानला?
शाहरुख खानला भेटायला. सांग, दीपिका पादुकोणला. खाने का टाइम हो गया.
असा कोच आहे. आहे आमची सीट आहे इकडे. आणि ही पण आमची ही आणि वरती. हा
सगळं सामान इकडे तिकडे.
मी ठेवले.
चेन्नई AC बंद आहेत, अजून चालू नाही केलं. ट्रेन चालू झालं की चालू होतील. आणि आता आम्ही मस्त जेवू, लंच
अरे गाडी चालवली. बस अब हो गया.
अरे कब बोलतोय गाडी चालू झाली, कधी झाली कधी?
करू आणि मग आणि झोपू.
ए मम्माला पण दे.
या.
आता थोड्या वेळाने येणार आहे Solapur. आता आम्ही दौंडच्या पुढे गेलोय.
Solapur नाही, कुर्डुवाडी.
कुर्डुवाडी येईल, त्यानंतर Solapur. तुका एवढं तोंड दाखवते आहे.
कारण की मी खाते.
आता आम्ही नाश्ता केला,
नाश्ता नाही झाला.
चहा नाही कॉफी पियालो. आता थोड्या वेळाने उतरू.
पण नेटवर्क फुल आहे ग या रूटला.
व्ह्यू.
हे बघ पाणी, ते तिकडून फिरून आलं ते.
होय.
त्यांचे आहे इकडे खाडी, समुद्र.
हा, भाईंदरची गाडी येते.
का मस्त आहे. ती बघ बोट, तिथे बघ बैल. ही बघ. अरे हे तर झाड आहे, सॉरी, झाड आहे.
झाड बघ पाण्यात कसं आहे.
हम्म.
आई हे बघ, मँग्रोज आहेत ते.
हे बघ मग.
आम्ही तिघ जण एका सीटवर.
8:30 झालेत आणि आम्ही आता Solapur ला, फायनली आम्ही Solapur ला उतरलोय आणि आता आम्ही चाललो आहोत हॉटेलवर.
मग आम्ही त्याच्यानंतर रेस्टॉरंटला जाणार, मग खाणार.
आवाज येणार नाही कदाचित, भरपूर इकडे क्लाउड आहे, बघूयात, भेटूयात.
क्लाउड नाही ग, क्राऊड.
क्राऊड आहे. <laughs>
क्लाउड नाही ग, क्राऊड ग.
चुप, असं व्हिडिओ मध्ये बोलायचं नाही. क्राऊड आहे, क्राऊड.
क्राऊड.
आता आम्ही Solapur स्टेशनला आलेलो आहोत. आता तिथून आम्ही रिक्षा करू आणि हॉटेल बुक केलंय, तिकडे जाऊ. हा हा रात्रीचा व्ह्यू आहे.
हे आमचं पण इकडे जेवणाची सोय नाही आहे, सॉरी जेवणाची सोय नाही आहे, त्यामुळे आता आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये जातो. हे लॉज आहे, नक्षत्र लॉज. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता आम्ही हॉटेलला जातो आहे, अजिंक्य हॉटेल. हे रात्रीचा व्ह्यू आहे Solapur चा. 9:30 झालेत. हे असे चाळी सिस्टम आहे तिकडे.
सकाळी 6 वाजता.
तर आम्ही इकडे हॉटेलमध्ये आलो जेवायला. अजिंक्य हॉटेल खूप मोठं हॉटेल आहे Solapur चं. हे फॅमिली सेक्शन आहे, पाठी सुद्धा फॅमिली सेक्शन आहे. इकडे हे ऑर्डर घेत आहेत, ते वायरलेसवर ऑर्डर देतात. आपण त्यांना ऑर्डर दिली की ते वायरलेसने कॉल करून सांगणार. टेबल नंबर 20ची ऑर्डर आहे, सगळ्या टेबल नंबर सांगतात आणि तशी ऑर्डर येते. भारी हॉटेल एकदम मोठं. हे गार्गीने पनीर चिल्ली मागवले आणि ती खायला पण बसले. सगळ्यांनी व्हेज थालीच मागवले, तर गार्गीने पनीर चिल्ली. एवढं मोठं हॉटेल आहे Solapur मध्ये. हे बघा, एवढी लोक एकाच वेळी जेवतात. इकडे सुद्धा आहे त्यांचं, इथून केलं तिथे ते बाहेर जायचंय. हे बघ, हे यांची चटणी, हा शेंगदाणा चटणी, ही शेंगदाणा चटणी आणि ह्या सुक्या भाकऱ्या आहेत, ज्वारी बाजरी.
हे आजच घेऊन यायचे आहेत.
लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए.